आजचा अभंग आहे, बैसू खेळू जेवू तेथे नाम तुझे गाऊ, रामकृष्ण नाम माळा घालू ओवनिया गळा, विश्वास हा धरू नाम बळकट करू, तुका म्हणे आता आम्हा जीवन शरणागता. आम्ही जेथे जेथे बसू, जेवू खाऊ, खेळू, कोणतेही कर्म करत राहू, तेथे तुझे नाम घेत जाऊ. रामकृष्ण नामाची माळ आम्ही आमच्या गळ्यात म्हणजे कंठात धारण केली आहे. हे नामस्मरणच आम्हाला तारणारे आहे. हा विश्वास मनात धरून आम्ही नाम अखंड घेण्यासाठी दृढनिश्चय करू. तुकाराम महाराज म्हणतात, आम्हा शरणागतांना हरिनाम स्मरणच जीवन आहे. कलियुगामध्ये भगवंत आणि त्यांचे नाम यामध्ये कोणताही भेद नाही, हा विश्वास हरिभक्तांमध्ये असतो. यासाठी हरिनाम हे हरिभक्तांचा जीव की प्राण असतो. पद्मपुराणमध्ये वर्णन येते, नामचिंतामणी कृष्ण चैतन्य रस विग्रहा पूर्ण शुद्धो नित्यमुक्तो अभिन्नत्वम नाम नामिना. अर्थात कृष्णाचे पवित्र नाम दिव्य आनंदमय आहे. हे सर्व आध्यात्मिक आशीर्वाद देते, कारण ते स्वतः कृष्ण आहेत. सर्व सुखांचे जलाशय कृष्णाचे नाव पूर्ण आहे आणि ते दिव्य मधुराचे स्वरूप आहे. हे कोणत्याही स्थितीत भौतिक नाव नाही आणि ते स्वतः कृष्णापेक्षा कमी शक्तिशाली नाही. कृष्णाचे नाव भौतिक गुणांनी दूषित नसल्यामुळे ते मायेत सामील असण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. कृष्णाचे नाव नेहमी मुक्त आणि आध्यात्मिक आहे. ते भौतिक निसर्गाच्या नियमाद्वारे कधीही बंधनकारक नसते, कारण कृष्ण आणि कृष्ण यांचे नाव एकसारखे आहे. जय हरी विठ्ठल.